एकही मशीनचं बरोबर नाही. एक मशीनचं सील फुटलेलं आहे. एक मशीनचं सील फुटलेलं आहे. पोलिसांना साथ देत आहेत. अधिकारी विकले गेलेत, पोलीस विकले गेलेत, सगळे विकले गेलेत. मला पोलिसांचं कौतुक होतंय. मला सांगायचं नाही पोलिसांचं कौतुक.
एक मिनिट, एक मिनिट, एक.
वोट चोर, वोट चोर, बीजेपी वोट चोर. या निवडणूक आयोगाचं करायचं काय? या पोलिसांचं करायचं काय? या पोलिसांचं करायचं काय? वोट चोर, वोट चोर, वोट चोर, वोट चोर. या पोलिसांचं करायचं काय? थोडं मागे घे ना.
ताई, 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 काय सांगशील? काय तुमचं नेमकं म्हणणं आहे? मगाशी मतमोजणी
ताई, नेमकं काय झालं, काय सांगशाल?
अश्विनी मॅम, थोडं मागे या ना.
आता असं कळतंय की पुन्हा मतमोजणी सुरू झाली आहे काय?
अरे एक लक्षात घ्या, प्रभाग पंचवीसची मतमोजणी सुरू झाली. आम्हाला अकरा तारखेला आम्हाला अकरा तारखेला जे आरोनी सही शिक्क्यासही प्रत दिलती, जिथे आमचा लो उमेदवार, त्याचे लोक, उमेदवार प्रतिनिधी, बूथवाल्याची सगळी लोक होती आणि निवडणूक अधिकारी होते. सही शिक्क्यागत आमच्या त्या मशीन्स त्या रूममध्ये ठेवण्यात आल्या. ही ती लिस्ट आहे सही शिक्क्याची. हा, अकरा तारखेला, अकरा तारखेला. आता मतमोजणीला आम्ही आलो. यातला जो मशीनचा नंबर आहे आणि जो टेबलावर नंबर आलाय तो मॅच झाला पाहिजे. तो एकही नंबर मॅच होत नाही. एक मशीन झाली, दोन झाली, अशी तब्बल सतरा मशीन्स आहेत. त्यांना काय डिक्लेअर करायचं करू द्या. भाजप सोडून सगळे उमेदवार बाहेर आलेले आहेत आणि आम्ही मतदान मोजणीवर बहिष्कार टाकलेला आहे. आता थोड्या वेळात लोकशाहीचा गळा जो दाबलेला आहे त्याचा निकाल तुम्हाला येईल. चला, सगळ्या मशीनचे नंबर वेगळे आहेत. एकही मशीनचं बरोबर नाही. एक मशीनचं सील फुटलेलं आहे. एक मशीन.